नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सगळं काही हरवलं असं वाटतंय का? प्रत्येक दिशा अंधारलेली वाटते का? मग डोळे मिटा आणि मनात फक्त एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. कारण जिथे माणूस थांबतो तिथे स्वामींची कृपा सुरू होते. धावपळीत स्वामींना विसरू नका, कारण शांततेत त्यांचं अस्तित्व जास्त जाणवतं. आपण प्रत्येकजण धावत आहोत, पैशांसाठी, नात्यांसाठी, यशासाठी. पण या धावपळीत आपण एक विसरतो, आपल्यात असलेलं दैवी बळ. स्वामी समर्थ हे फक्त मंदिरात नाही, तर ते आपल्या मनात आहेत. संकट आपल्या श्रद्धेची परीक्षा असते आणि स्वामी समर्थ ती सोडवतात, न बोलता, न गाजावाजा करता. अनेक वेळा वाटतं का मीच, पण खरं तर स्वामी आपल्या पाठीशी असतात. ते आपलं संकट त्यांच्या पद्धतीने हलकं करतात. त्यांनी आजपर्यंत कोणालाही निराश केलेलं नाही, हे लक्षात ठेवा. प्रार्थना ही मागणी नाही, ती संवाद असते देवाशी. स्वामींना काही मागायची गरज नाही, फक्त त्यांच्याशी बोलत राहा. स्वामी, तुझं विसरू नये, तुझं विसरू नये, एवढं पुरेसं आहे त्यांची कृपा खेचून आणायला. मनात शांतता हवी असेल तर जगाला नाही, फक्त स्वामींना ऐका. टीका करणारे 100 भेटतील, मार्ग अडवणारे 1000 भेटतील, पण शांत मनातून फक्त एक आवाज येईल. स्वामी समर्थ म्हणतील, भिवू नकोस. मनात जर खरा विश्वास असेल तर संकट कुठल्याही रूपात असो, स्वामी समर्थ ते पार करून नेतात. ते न बोलता सांगतात, ते न दिसता जाणवतात, ते न विचारता देतात. फक्त हाक द्या. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर स्वामी स्टेटस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि म्हणा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.